पूर्ण शरीराच्या प्रतिमा अर्पण केलेल्या आहेत. कोणाचे हात दुखत असतील, औषध उपचार करून फरक पडत नसेल तर इथे एक नवस बोलला जातो आणि ज्याला अनुभव मिळाला त्याला ती प्रचिती मिळालेली आहे, त्याने ते अर्पण केलेले आहेत.
हा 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 अच्छा. हा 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 अच्छा, त्याची प्रतिकृती करून.
हो, मातीच्या म्हणजे प्रतिमा अर्पण केलेल्या आहेत.
हा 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 हा.
हां.
होय मित्रांनो, 360 चाळ्यांचा अधिपती आणि दक्षिण कोकणातील कोंब्याच्या जत्रेचं देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या देवस्थानाला आज आपण भेट देणार आहोत आणि याबद्दल अपरिचित माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. हिरव्या गर्द वनराईने नटलेले डोंगर, पांढऱ्या स्वच्छ वाळूचे सागर किनारे, प्राचीन मंदिरे, पोर्तुगीजकालीन वखारी, शेती, मासेमारी अशा अनेक गोष्टीने समृद्ध असलेले कोकणातील vengurla तालुका आणि याच तालुक्यातील निसर्गरम्य असं मातोंड पेंडूर गाव, याच गावी असलेलं दक्षिण कोकणातील घोडेमुख देवस्थान. चला तर मित्रांनो, आपण आता या घोडेमुख मंदिराच्या दर्शनाला जाऊया आणि तिथला इतिहास आणि तिथला निसर्ग सुद्धा न्याहाळूया. हे घोडेमुख हे मंदिर आता ही डोंगर माथ्यावरती असल्यामुळे आपल्याला तिथे पायी जावं लागतं. तिथे कुठल्याही प्रकारची वाहन वगैरे जात नाहीत, त्याच्यामुळे पायी जाऊन तिथल्या मंदिराचा परिसर आणि त्या देवाचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. चाळ्यांचा अधिपती अशी या देवाची सर्वदूर ख्याती आहे. मातोंड गावचा उल्लेख झाला की डोळ्यासमोर सर्वप्रथम येतं ते दक्षिण कोकणातील घोडेमुख देवस्थान आणि सुप्रसिद्ध असलेली कोंब्याची जत्रा. मातोंड पेंडूर गावच्या अगदी सीमेवरती डोंगर माथ्यावरती वसलेलं हे देवस्थान आहे.
ज्यावेळेला कोंबडे हे करतात ना, इथून सगळी ती रास लागलेली असते हा.
हां हां. अच्छा.
इथून तुला सगळीकडे रक्त रक्त झालेलं असणार.
हां.
सगळी लोक असे बसलेले असतात. हे बघ, हे नारळ वगैरे आहेत ना, हे असं. आणि संध्याकाळच्या नंतर विशिष्ट वेळेनंतर इथे मग प्रवेश बंद.
अच्छा.
काळा भरतो ना.
हां,
पण मंदिर पुन्हा सरळ वरती पुन्हा याच्यावर चढ आहे.
अजून चढ आहे 10 मिनिटं.
मंदिर असं उंच आहे एकदम, म्हणजे पर्वतासारखं जसं आहे तसं आहे.
हां. अच्छा.
म्हणजे पकडून चालत की 10-15 मिनिटात आपण मंदिरात पोहोचू.
घोडेमुख दक्षिण कोकणातील एक जागृत देवस्थान. श्रीदेव ravalnath, सातेरी आई, श्रीदेव घोडेमुख ही मातोंड गावची 3 आराध्य दैवत. त्यापैकी श्रीदेव घोडेमुख आणि इथला जत्रोत्सव संपूर्ण कोकणात प्रसिद्ध आहे. कोंब्याची जत्रा म्हणून ही संपूर्ण कोकणात प्रसिद्ध आहे. श्रीदेव घोडेमुखाचं मूळ नाव आहे martand bhairav, अर्थात महादेवाचा एक रुद्र.
360 चाळ्यांचा अधिपती असलेला हा मार्तंड भैरव जेव्हा या भागातून मार्गक्रमण करत होता तेव्हा देवीने त्याला अडविले व भक्तांच्या कल्याणासाठी इथेच वास्तव्य करण्यास सांगितले. तेव्हापासून श्रीदेव घोडेमुख भक्तांच्या अडचणी दूर करत इथे वास्तव्यास आहे अशी आख्यायिका सांगितली जाते. पुढे या मार्तंड भैरव देवास नवस केले जाऊ लागले आणि ही भूमी मार्तंड भूमी म्हणून नावारूपाला आली. पुढे अपभ्रंश होऊन हे गाव मातोंड गाव म्हणून ओळखले जाऊ लागले. मार्तंड भैरवाच्या श्रीदेव घोडेमुख नावामागे अनेक कथा सांगितल्या जातात. हा देव घोड्यावर स्वार होऊन आल्याने याचं नाव घोडेमुख पडलं, तर मार्तंड भैरव मातोंड गावात वास्तव्य करावा म्हणून त्याचा घोडा देवीने मागून घेतल्याने तो घोड्यापासून विमुख झाल्यामुळे त्याचं नाव घोडेमुख पडलं असं काही जाणकार सांगतात. मात्र यावर अभ्यास आणि संशोधन होणं आवश्यक आहे. श्रीदेव मार्तंड भैरवाला नारळाचा नवस बोलला जातो. हा देव शाकाहारी असून कोंब्याचा नवस हा त्याच्या चाळ्यांना केला जातो.
अर्धा अंतर ही डोंगरवाट चढून आम्ही आता वरती आलो आणि एवढंच अंतर आता पुढे चढून आपल्याला जायचं आहे. खूप छान वाटतंय इथे. आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, घनदाट असं जंगल इथे आहे आणि एक ट्रेकिंगसुद्धा ऑटोमॅटिकली आपली होते.
मार्तंड भैरवाच्या चाळ्यांना कोंबड्याचा नवस केला जातो, त्यामुळे येथे वार्षिक जत्रोत्सवाला कोंबडा देण्याची प्रथा आहे. राज्याच्या विविध प्रांतातून नवस फेडण्यासाठी इथे भाविक जत्रोत्सव आणि इतर दिवशीही दर्शनाला येत असतात. जत्रोत्सवात असंख्य कोंबड्यांचा नवस फेडला जातो, म्हणून ही जत्रा सर्वदूर kombyachi jatra म्हणूनही प्रसिद्ध आहे. शारीरिक व्याधी दूर करणारे दैवत म्हणूनही या देवाची ख्याती आहे. अशा व्याधी दूर झाल्यावर शरीराच्या त्या भागाची मातीची प्रतिकृती करून देवाचा नवस फेडण्याची प्रथा आहे.
हे आता इथे पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि हे बघा, असे माहिती नाहीत किती पायऱ्या आहेत. चढत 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 असं वरतीपर्यंत जायचं आहे.
संध्याकाळच्या वेळी चाळ्यांना दिले जाणारे कोंबडे हे या जत्रेचे वैशिष्ट्य आहे. देवाच्या तरंगकाठीचे आगमन झाल्यावर मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते. जत्रोत्सवा दिवशी माता सातेरी देवीच्या मंदिरातून तरंगकाठीसह देवांचे घोडेमुखाच्या मंदिराकडे प्रस्थान होते. त्यानंतर गावातील विविध देवदेवतांच्या भेटीगाठी घेत तरंगकाठीसह देव घोडेमुख मंदिरात पोहोचतात.
मंदिरापाशी पोहोचतो आहोत. हे बघा, आणि इथे अशा आता या पायऱ्या बघा, अशा चढत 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 त्या उंच जागेवरती असलेल्या मंदिराकडे आपल्याला जायचं आहे.
तरंगकाठीचं आगमन झाल्यावर मुख्य धार्मिक कार्यक्रमाला सुरुवात होते. देवाच्या तरंगकाठीची पूजा तसेच श्रीदेव घोडेमुखाला नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य गोड भाकरीच्या स्वरूपात असतो.
वा,
97 झाल्या पायऱ्या.
97 झाले.
इथे कोंबडा देऊन नवस फेडला जातो, पण हा कोंबडा देवाला नाही तर त्याच्या चाळ्याला दिला जातो. श्रीदेव घोडेमुख हा शिवस्वरूप असून त्याला शुद्ध शाकाहारी नैवेद्य दिला जातो. पूजा करून नैवेद्य दाखवल्यानंतर देवाला सर्वांच्या सुखसमृद्धीसाठी गाऱ्हाणं केलं जातं. गाऱ्हाणं झाल्यावर मानाचा नारळ आणि चाळ्याचा कोंबडा दिला जातो. नंतर भाविकांचे नारळ व कोंबडा स्वीकारला जातो. हा कार्यक्रम झाल्यानंतर तरंगासह सर्व देवता आणि भाविक खाली उतरतात. मंदिर परिसरात कुणीही थांबत नाही. डोंगरमाथ्यावरून खाली उतरलेली मंडळी, गावकरी, भाविक पायथ्याशी भरलेल्या जत्रेमध्ये सामील होतात. दुसऱ्या दिवशी सकाळी या जत्रेची सांगता होते.
मंदिराच्या समोरच एक तुळशी वृंदावन आहे छोटासा, आणि या बाजूला हे घोडेमुखाचं छोटंसं मंदिर. तर आपण या बाप्पाचं दर्शन घेऊया. अगदी छोटंसं मंदिर आहे पण याची ख्याती खूप मोठी आहे.
डोंगरमाथ्यावरती हे देवस्थान असल्यामुळे जंगली पशु पक्षी गाभाऱ्यात प्रवेश करू नये म्हणून गाभारा हा ताळे मारून बंद करून ठेवला जातो. पूजा अर्चा करण्याच्या वेळी पुजारी हा दरवाजा उघडतात व पूजा अर्चा करून झाल्यावरती तो पुन्हा बंद केला जातो. गाभाऱ्यात असलेलं मार्तंड भैरवाचं हे रूप मनाला सुख, शांती आणि समाधान देऊन जातं. मार्तंड भैरवाच्या रूपाबरोबरच डोळ्यात साठवून ठेवावा असा इथला निसर्ग.
आणि आता हा परिसर तुम्ही बघा, किती विलोभनीय दृश्य आहे इथून तुम्ही बघू शकता चहूकडे.
हा जो परिसर दिसतोय ना तो परिसर आपण थांबा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हा बघा, हा परिसर कोल्हापूरकडे जाणारा परिसर आहे किंवा कोल्हापूर मार्ग आहे ते तिकडे. आणि हा जो परिसर आहे तो या झाडाच्या पाठीमागे तो कणकवली आणि इकडे हा गोवा साईड म्हणजे मंदिराच्या डाव्या बाजूला.
इथे तुम्हाला sawantwadi रेल्वे स्टेशन किंवा sawantwadi ST डेपोवरूनही येता येतं. ऑटोरिक्षा किंवा प्रायव्हेट वाहनाने मंदिरापर्यंत तुम्हाला पोहोचता येतं. sawantwadi ST डेपोपासून साधारणतः 14 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. तसेच vengurlaवरूनही साधारण 18 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. sawantwadi, vengurla इथे राहण्यासाठी हॉटेल्स उपलब्ध आहेत. तिथे तुम्ही थांबून sawantwadi, vengurlaची इतर पर्यटन स्थळांनासुद्धा तुम्ही भेटी देऊ शकता. आता आपण गावकऱ्यांकडून या मंदिराबद्दल काही माहिती जाणून घेऊया.
तर मित्रांनो, आता आपण आहोत घोडेमुख मंदिरापाशी. घोडेमुख मंदिर हे का vengurla या इथे येतं आणि हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे आणि कुठच्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे ते आपण आता इथल्या ग्रामस्थाकडून आणि इथले गावकर आहेत तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
हो,
मला तुमचं नाव सांगा आणि या मंदिराविषयी आमच्या प्रेक्षकांना थोडीशी माहिती द्या.
हे पेंडूर, vengurla तालुक्यामध्ये पेंडूर, matond पेंडूर ह्या गावाच्या हद्दीवर डोंगर माथ्यावर श्री देव घोडेमुख
हां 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 हां
हे जागृत देवस्थान
हां
वसलेलं आहे. स्वयंभू आहे.
हां. कधीपासून आहे, म्हणजे किती जुनं आहे?
आम्ही पण हा खूप वर्षापासून आहे, पूर्वीपासून, पिढ्यानपिढ्या, हो पिढ्यान, हो हो, पिढ्यानपिढ्या हे चालू आहे.
म्हणजे पूर्वीपासून, म्हणजे तुझ्या आजोबा पंजोबा त्यांच्या अगोदरपासून. हां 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 हां.
स्वयंभू आहे, डोंगर माथ्यावर वसलेले आहे आणि जागृत आहे आणि नवसाला पावणारा असं देवस्थान आहे आणि मार्तंड भैरवाचा अवतार मानला जातो.
देवस्थान. हां हां. मग
वार्षिक जत्रोत्सव होतात सर्वसाधारण डिसेंबर महिन्यामध्ये.
हां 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 हां.
वार्षिक कोंब्याची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे.
अच्छा, कोंब्याची जत्रा.
कोंब्याची जत्रा, नारळ आणि कोंबड्याचा मान म्हणजे त्याचा तो 360 चाळा आहे ना, 360 चाळ्याचा अधिपती तो घोडेमुख.
हां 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 हां.
आलं का लक्षात?
बरोबर.
360 चाळ्याचा अधिपती तो घोडेमुख, नवसाला पावणारा जागृत स्वयंभू असं हे देवस्थान.
हां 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 हां
तर इथे दरवर्षी डिसेंबर महिन्यात मार्तंड भैरवाची जत्रा येते 6 दिवसामध्ये.
हां हां हां.
त्या 6 दिवसामधून एक दिवस आम्ही निवडतो जत्रोत्सवाचा, सर्वसाधारण डिसेंबरमध्ये.
अच्छा. हां हां. मग गावकरी ठरवतात ते. हां हां
तर त्याची मोठी जत्रा भरते, सर्वसाधारण aangnivadi सारखं स्वरूप होतं आहे.
हां, किती दिवस असते ती जत्रा?
aangnivadi जत्रा एकच दिवस, एकच दिवस, पण मोठा जत्रोत्सव होतो.
एकच दिवस. अच्छा. हां हां. आणि त्याच दिवशी नवस बिवस फेडले जातात.
हो, त्याची हां,
आणि इतर दिवशी? इतर दिवशी नवस वगैरे चालूच असतं.
इतर दिवशी हे चालूच असतं.
अच्छा.
हो, इतर दिवशी त्यांचे मानमानतूक वगैरे नवस बिवस आहे. हे बघा, आता तुम्हाला दाखवतोय.
हां हां हां
हे ज्यांना प्रचिती मिळाली आहे ना, त्याने पूर्ण शरीराच्या प्रतिमा अर्पण केलेल्या आहेत.
हां हां
कोणाचे हात दुखत असतील, औषध उपचार करून फरक पडत नसेल तर इथे एक नवस बोलला जातो आणि ज्याला अनुभव मिळाला, ज्याला ती प्रचिती मिळालेली आहे, त्याने ते अर्पण केलेले आहेत.
हां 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 हां. अच्छा. हां हां हां. अच्छा, त्याची प्रतिकृती करून.
हो हो, मातीच्या म्हणजे प्रतिमा अर्पण केलेल्या आहेत.
हां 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 हां.
हां, आणि त्याशिवाय ज्यांना अनुभव मिळतो, कोण नारळ कोंबड्याचा मान बोलतात, कोण केळ्याचा, कोण पेढ्यांचा, कोण साखर वगैरे, हां, तर कोण बकरा, हां, असे मानमानतुकीचे हे प्रकार जे आहेत ना, त्याचा नवस तिथे केला जातो.
ओके. हां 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 हां. बरोबर बरोबर. हां, केला जातो.
तर तुमचं मोठं काम असेल, होत नसेल
हां हां हां
तर इथे नवस बोलला जातो आणि ज्यांना प्रचिती मिळाली असे इथे मानमानतूक करायला येतात.
हां हां. येत आणि म्हणजे वर्षभर येऊ शकतात, चालू असतं देवासाठी काही नाही, चालू असतं.
हो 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 हो, बरोबर चालू आहे.
अच्छा.
जत्रोत्सवाचा एकच दिवस असतो, सर्वसाधारण डिसेंबरमध्ये.
हां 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 हां.
हां, मंदिर आहे वरती.
बरं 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 बरं.
तुम्ही आता आलात एवढ्या मुद्दाम तर जाऊन येऊ शकता.
नक्कीच. तुम्ही ही जी अनमोल माहिती आमच्या प्रेक्षकांना दिला त्याबद्दल तुमचे kokanchi safari चॅनलकडून खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
आभारी.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे अपरिचित कोकण पोहोचवा. आणि हो, तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोकणच्या सफारीचे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका नव्या कोऱ्या कोकणच्या सफारीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.